नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्र म्हटलं म्हणजे नऊ दिवस उपवास आलाच, तर नेहमी नेहमी आपल्याला साबुदाणा भगर खाऊन खाऊन कंटाळा येते. तर त्यासाठी आज आपण खमंग आणि खुसखुशीत असे साबुदाणा आणि बटाटा याची भजी बनवूया आणि एकदम कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला साबुदाणासुद्धा भिजवायची गरज नाही आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी भगर घेतली आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला. भगर आधी छान मी कापडाने पुसून घेतली, कारण त्याला पावडर वगैरे जर लावलेलं असलं तर तुम्ही धुवून वाळवून घेतली तरीसुद्धा चालते. मंद गॅसवरती आपल्याला हे एक वाटी भगर अर्धी वाटी साबुदाणा छान पाच ते सहा मिनिट मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर थंड होऊ द्यायचा. त्यानंतर मिक्सरमधून काढायचा. तुम्ही हवं असल्यास बारीक काढू शकता किंवा जाडसर ठेवलं थोडंसं तरीसुद्धा चालते. आता आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, छान स्वच्छ धुवून घेतली, सालं काढून घेऊया वरचे आणि किसणीने किसून घ्या. थोडंसं जाडसर किसणीनंच किसलेलं आहे मी. आता हा किस आपण दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे काळा पडणार नाही. तर तीन पाण्याने मी छान किस स्वच्छ धुवून घेतला आणि छान पिळून घेतला. बघू शकता तुम्ही, छान मोकळा सळसळीत किस झालेला आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी हे साबुदाणा भगरचं पीठ वापरणार आहे. तर आधी आपण पीठ घालून थोडंसं मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये एखादा चमचा दही पण घालू शकता. आता हे छान मिक्स करून आपण एका बाजूला ठेवूया आणि थोडीशी बाकीची तयारी करून घेऊया. हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घ्यायची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तीन चमचे मी जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आता आपण ही कट केलेली मिरची घालून घेऊ. थोडीशी मी बाजूला ठेवली कारण मिरची खूप तिखट आहे. चवीनुसार सैंधव मीठ घातलं, थोडीशी साखर घातली, छान मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पा थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान बघू शकता, छान मोकळं आधी झाले. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. जसं लागन तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि थोडंसं हे पीठ असंच आपल्याला पंधरा मिनिट तसंच ठेवायचं, कारण आपण ते भगर आणि साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे तर ते छान भिजल्या जाते. तर हे मी कीर्ती गोल्डचं सनफ्लॉवर ऑइल वापरते त तळण्यासाठी आणि भाजीच्या फोडणीला वगैरे मी करडईचं तेल वापरते, कारण हे तळण्यासाठी वापरलं तर याचा जास्त धूर पण होत नाही. आता हे पीठ आपलं पंधरा मिनटं झाले, छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, एकजीव करून घ्यायचं. जेवढं जास्त तुम्ही पीठ मिक्स कराल हाताने तेवढं जास्त आपले हे भजे कुरकुरीत होतात. आता तेल पण छान गरम झालेलं आहे, खूप कडकडीत पण तेल गरम नाही करायचं आहे. थोडं मध्यम तेल गरम झालं की त्यामध्ये भजे सोडून घ्यायचे आपल्याला. हे आपण जे भजी करत आहोत उपवासाची. आणि खालीवर करत राहायचं, थोडंसं गॅस कमी जास्त करायचा, कारण हे साबुदाणा असल्यामुळं थोडंसं कढईला चिटकू शकते. तर हलक्या हाताने थोडंसं काढून घ्यायचं, कमी जास्त गॅस करत, फुल गॅस नाही करायचा आणि खूप कडकडीत पण तेल गरम नाही करायचं. तर मध्यम गॅसवरती हे भजी आपल्याला छान आणि व्यवस्थित सारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित भजी ही कुरकुरीत होतात आणि छान तळल्या पण जातात सगळ्या बाजूने व्यवस्थित. आणि छान मध्ये जाळी येते मग हे भजी जी आपण तळून घेतल्यानंतर व्यवस्थित कलरही छान आला, बघू शकता तुम्ही. खूप लालसर नाही करायचे आणि खूप पांढरे पण नाही ठेवायचे आहे, सारखं हलवत राहायचे. मस्त कलर आला. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर आपण राहिलेले सुद्धा ही भजी तळून घेऊया. कलरही सुंदर आला, बघू शकता तुम्ही. छान मस्त कुरकुरीत आपली ही उपवासाची भजी तयार झाली. आणि थोडंसं पावसाळ्याचे दिवस पण चालू आहे सध्या, तर मस्त गरमागरम भजी उपवासाची. आता राहिलेले पण आपण तळून घेऊया. आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही भजी तयार होतात आणि दोन जणांना पुरेल एवढी ही भजी तयार होतात. आणि आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही, भगरसुद्धा भिजवायची गरज नाही. थोडंसं मिक्सरमधून पीठ तयार करून घ्यायचं आणि बटाटा किसून घ्यायचा. बटाटासुद्धा आपण कच्चाच वापरलेला आहे. तर याप्रमाणे आपले सगळे भजी तयार झाली, बघू शकता तुम्ही. छान अशी खमंग आणि खुसखुशीत आपली ही भजी तयार झाली. जर तुमच्याकडं जर कोणी अचानक पाहुणे आले तर तुम्ही हे एकदम सोप्या पद्धतीने पटकन करू शकता. आपण कधी साबुदाणा भिजवणार आणि कधी उपवासासाठी असे पदार्थ करणार, त्यासाठी तुम्ही असे कुरकुरीत भजे पटकन बनवू शकता. कारण एकदम साधी सोपी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये होणारी आणि पटकन होणारी आणि थोडासा वेगळा पदार्थ. नेहमी नेहमी आपला साबुदाणा भगर खाऊन जो कंटाळा येतो, तर हे थोडंसं वेगळं. तर मी लिंबाच्या लोणचाची रेसिपी टाकलेली आहे उपवासासाठी स्पेशल. तर तुम्ही हे लिंबाच्या लोणचासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबतही खाऊ शकता किंवा आपण जे नेहमी दही घालून जी चटणी करतो, शेंगादाणे किंवा ओला नारळ वगैरे, तुम्ही ते पण सुद्धा करू शकता. तुम्हाला मी भ हे भजी मध्ये तोडून दाखवते. मस्त जाळी आली, बघू शकता तुम्ही. एकदम खमंग आणि खुसखुशीत आपली ही उपवासाची भजी तयार झाली. धन्यवाद.